Hello everyone, welcome to back my channel. तर आज बहिणीची पूजा आहे, तिकडे चाललेलो आहोत. तर इथे बघा आता मेकअप वगैरे झालेला आहे माझा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा मेकअप झालेला आहे. तर चाललो आहे आम्ही. हाय ना गाई, चाललोय ना?
अगं ती खाली होती गाडी ना फिरवाय नाही ना.
हा
वाव वाव.
चल बोल काय.
माझी नात हिरवाईन हे सगळ्यात परी हे सगळ्यात हुशार.
हो हो का? तर फायनली आम्ही पोचलो आहोत. तर तिच्या जावेच्या मुलीचा बड्डे आहे, तो बड्डे थोडा सेलिब्रेट केला. त्यानंतर पूजा आहे. तर इथे बघा आता पूजेच्या पाया वगैरे आम्ही सगळ्या लेडीज पडून घेत आहे. त्यानंतर आता इथे तिची ओटी भरून घेत आहे.
एवढीच्या जागेवर बसली ठीक आहे का? बसली पण.
वाट्यात घालावं.
ए मामा, ओ मामा, ये की इकडे. तर प्रिन्सेस, ए दीदी, प्रिन्सेस, प्रिन्सेस, चला.
तर रात्री काही ब्लॉग कंटिन्यू करता नाही आला, आता दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू करते. तर पाऊस आलाय, या बघा पावसात कशी खेळते. दिसत तर नाही अजून, असे टिपके टिपके पडलेत. वारं वगैरे लई सुटले.
ये रे ये रे पावसा, तुला देते पैसा.
बस आता ये मग वरती, पाव जास्त नाही आला, ये जा.
नाही एवढं मग.
खेळ की फुगडी फुगडी.
त्याला काय करू?
आई आई जेवण तू खेळ.
अरे या.
पाऊस आहे.
पाऊस आला नाही.
गौऱ्या झाकतोय, सगळे गौऱ्या झाकतायत सगळं. चीनू काय करते? बारिश आया. पाऊस येतोय पाऊस. बघ थेंब पडले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.